नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सोळा तारखेला शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार पंडित पाटील हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि ते प्रवेश करणार आहेत. त्याच्यामुळे पंडित पाटील जे गेले पाच वर्ष आमदार होते, अलिबाग मुरुडमधील जिल्हा परिषद अध्यक्ष होते आणि त्यांना जो मानणारा जो प्रवर्ग आहे ते भारतीय जनता पार्टीमध्ये चालल्याच्या नंतर ते शेकापसोबत न राहता पंडित पाटील यांच्यासोबत जाणार आहेत. त्याच्यामुळे ही सर्व मंडळी आहेत आपल्या सोबत जे पंडित पाटील यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत, त्यांना त्यांची प्रतिक्रिया आपल्या माध्यमातून द्यायची होती. तर तुमचा पारंपरिक पक्ष शेतकरी कामगार पक्ष हा आहे आणि तुमचे नेते ज्यांना मानता पंडित पाटील हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत, तर तुम्ही या बाबतीमध्ये काय सांगा?
आताच आपण बोलल्याप्रमाणे सोळा एप्रिलला शेतकरी कामगार पक्ष सोडून भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये आमच्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय माजी आमदार पंडितशेठ पाटील आणि अस्वाशेठ पाटील यांचा मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या हस्ते जाहीर प्रवेश आहे. या प्रवेशाचं आम्ही संपूर्ण रायगड वासीय त्या त्यामध्ये मुरुड तालुका, रोहा तालुका, श्रीवर्धन, मसना, पोलादपूर, अगदी अलिबाग अशा सर्व तालुक्यांमध्ये सर्व कार्यकर्ते या सर्व निर्णयाचं अतिशय उत्साहाने स्वागत करत आहेत. आणि निश्चितच ह्या गोष्टी आता ज्या होत आहेत ह्या गोष्टी करण्यामध्ये करण्याच्या मागे आमच्या पक्षाचे सर्वसर्वा नेतृत्व हे जबाबदार आहेत. वारंवार पंडितशेठ पाटील असतील, अस्वाशेठ पाटील असतील, गेल्या पाच वर्षापासून यांना पक्षामध्ये डावललं जाते. महत्त्वाचे पक्षाचे निर्णय घ्यायचे असतील याच्यामध्ये सुद्धा डावललं जाते. त्याचप्रमाणे जिल्हा चिटणीस अस्वाशेठ पाटील असतील, हे जिल्हा चिटणीस असताना सुद्धा त्यांना कुठल्या मिटिंग घेण्याचा अधिकार नव्हता. अशा सर्व गोष्टींना कंटाळून आणि सातत्याने त्यांना पक्षामध्ये एक सांगायचं झालं तर पक्षातून बाहेर काढण्याचीच रणनीती का जणू गेली चार पाच वर्षापासून आखली गेलेली आहे. आणि मी तर असं म्हणेन की पक्ष नेतृत्वाने नवीन पक्ष नेतृत्व उदयास आणण्यासाठी पक्षाचे जुने जाणते ज्येष्ठ नेते, माजी आमदार असतील, जिल्हा परिषद अध्यक्ष होते, त्याचप्रमाणे अस्वाशेठ पाटील असतील, यांच्या पाठीसुद्धा पक्षाचा मोठा अनुभव आहे, अशा नवीन नेतृत्वाला उगवण्यासाठी जुन्या नेत्यांना पक्ष नेतृत्वाकडून सातत्याने डावललं गेलं आणि या सर्व त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत असणारे कार्यकर्ते सुद्धा आहेत. हे पंडित शेट्टी कार्यकर्ते म्हणून, अस्वाशेट्टी कार्यकर्ते म्हणून त्यांच्यावर सुद्धा वारंवार त्यांना सुद्धा वेगवेगळ्या निर्णयातून डावललं जात होतं. मुरुडमधील घटना तुम्हाला माहिती असेल. आता जे आमचे काही कार्यकर्ते दहा पंधरा कार्यकर्ते गेले मागच्या पाच सहा महिन्यापूर्वी, त्यांना सुद्धा पंडित शेट्टी कार्यकर्ते म्हणून पक्षामध्ये योग्य ती वागणूक देण्यात आली नाही आणि त्या वागणुकीला कंटाळून ते या पक्षातून शेका पक्ष सोडून अन्य पक्षात गेले. कारण फक्त ते पंडित शेट्टी समर्थक निष्ठावंत कार्यकर्ते होते म्हणून. अशा सर्व या गोष्टीचा अशा या सर्व गोष्टीला कंटाळून आमच्या आमचे नेते पंडित शेठ पाटील आणि अस्वाशेठ पाटील यांनी हा निर्णय घेतला आहे. हा निर्णय अगदी योग्य आहे. या निर्णयाचं मी तर म्हणतो आम्हाला खूप लोकांच्या प्रतिक्रिया येतात, फोन सुद्धा येते की पंडित शेठनी अगदी योग्य तो निर्णय घेतलेला आहे आणि अहोरात्र कष्ट करून शेतकरी कामगार पक्षामध्ये एक मतदारसंघापुरता आम-, आमदार जरी असले तरी एका मतदारसंघापुरता अवलंबून राहू रा-, न राहता संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये पार श्रीवर्धनच्या टोकापासून पोलादपूर, म्हसळा, पेण अशा अलिबाग, मुरुड अशा सर्व तालुक्यांमध्ये पक्षा, पक्षाचा नेटवर्क वाढवला आणि सर्वसामान्य कार्यकर्ते यांना पक्षाचा मोठा आधार दिला. परंतु अशाच आमच्या या नेत्याला पक्ष नेतृत्व सातत्याने डावलत असल्यामुळं जो निर्णय घेतलाय तो अगदी योग्य निर्णय आहे.
दुसरे पंडित पाटील यांचे सहकारी आहेत, त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेणार आहोत. कोण बोलतोय? तुमचं नाव काय?
माझं नाव विजय म्हात्रे.
म्हात्रे साहेब, पंडित पाटील शेकापाला रामराम करून भारतीय जनता पार्टीमध्ये चालले आणि तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत जाणार आहात. तुमचं काय, तुमची काय प्रतिक्रिया होती?
साहेब, सांगायचं झालं तर आम्ही एक पंचवीस वर्ष शेका पक्षामध्ये काम करतोय. ते निवल कैलासवासी मीनाक्षीताई पाटील तसेच आमचे नेते, आमचे श्रद्धास्थान आदरणीय पंडित शेठ पाटील यांच्यासोबत आम्ही पक्षासाठी काम करत आहोत. आणि सांगायचं झालं तर या मुरुड तालुक्याचा विकास असेल जर कोणी केला असेल तर तो मीनाक्षीताई पाटील आणि पंडित शेठ पाटलांमुळे. आणि आमच्यासारख्या छोटे कार्यकर्ते, गावागावातले कार्यकर्ते, आम्ही आम्ही साळव तळेकर भागातला कार्यकर्ता म्हणून, पण त्यांनी वीस पंचवीस वर्ष मीनाक्षीताई असतील आणि शेठ असतील यांनी एवढं प्रेम दिलं आणि कार्यकर्त्यांना मोठे जे आम्ही आज आहोत आमच्या स्वतःच्या पायावर ते त्यांनी केले. विकास कामांबद्दल बोलायचं झालं तर या जिल्ह्यामध्ये पंडित शेठ सारखा विकास कामे करणारा अन्य कोणताही नेता माझ्या आठवणीत तर नाही. आणि अनेक वर्ष आम्ही पक्षात काम करताना शेठच्या सोबत, शेठच्या खांद्याला खांदा लावून आम्ही गावोगाव शेठ फिरत होते. आमचे स्वर्गीय शरद चौरकर साहेब आमच्या विभागातले होते, ते वारल्यानंतर सुद्धा शेठनी त्यांची एक शोकसभा लावली.
आणि आम्ही बघत गेलो की शेठला प्रत्येक, आम्ही पंढरपूरला होतो, शेठची बसण्याची व्यवस्था अशी केलेली की पब्लिकला शेठ दिसणार नाही आहे अशी व्यवस्था होती. अस्वथ शेठ सुद्धा बाजूला होते. पण आज शेठनी जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय चांगला आहे, कारण आत्ता आपल्याला सत्तेमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. कारण आम्ही अनेक वर्ष बघतोय शेठ सत्ता नसताना सुद्धा पाच वर्ष आम्हाला जे काय मिळेल, कुठून निधी मिळेल जिल्हा परिषदेमार्फत पप्पू शेठला आदरणीय अस्वथ शेठ पाटलांना सांगून आम्हाला कार्यकर्त्यांना काहीतरी रोजी रोटी मिळावी मिळायला पाहिजे, यानुसार आम्हाला विकास कामे करण्यासाठी वर्षाला दोन तीन कामे स्वतः बोलवून देत नव्हतो, कारण आपल्याला माहिती होतं आपला आमदार नाही आहे, तरी सुद्धा शेठनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडले नाही. आणि आम्ही पूर्वी सुद्धा सांगितले, जोपर्यंत शेठ आहेत तोपर्यंत आम्ही शेठ कुठल्याही पक्षात जाऊ आम्ही शेठ सोबत जाणार आहोत. आणि शेठनी जो निर्णय घेतला आहे भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा, त्याचा आम्ही समर्थन करतो आणि अस्वथ शेठ पाटील यांचे सुद्धा आम्ही समर्थन करतो. कारण मीनाक्षीताई वारल्यानंतर जो आम्ही मीनाक्षीताईंना बघतो ते अस्वथ शेठ पाटील रूपामध्ये बघतो, त्यामुळे त्यांचा निर्णय अतिशय चांगला आहे. ह्याच्यापुढे विकास कामे होतील आपल्या जिल्ह्यामध्ये आणि शेठ आमचे दैवत असल्यामुळे शेठला शेठ शेठला जो जनाधार आहे तो अतिशय मोठा आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाची सुद्धा शेठच्या मार्फत आणि आम्ही छोटे मोठे कार्यकर्ते शेठच्या सोबत राहून भारतीय जनता पक्षाचा चांगल्या प्रकारे काम करू आणि मी शेठच्या आणि पप्पू शेठच्या निर्णयाचं स्वागत करतो.
पुढचे प- पंडित पाटील यांचे समर्थक आहेत. तुमचं नाव काय?
M M Thakur.
M M Thakur. तुमचं काय मत आहे ठाकूर साहेब?
माजी आम माजी आमदार पंडित शेठ पाटील आणि आमचे नेते अस्वथ पाटील यांनी जो निर्णय घेतलेला आहे वीस तारखे पंधरा सोळा तारखेला जाण्याचा बीजेपीमध्ये, तर खरंच निर्णय योग्य निर्णय आहे असं मला वाटतं. हा निर्णय यांनी यापूर्वीच घ्यायला पाहिजे होता, उशिरा घेतला तरी असो, पण आमचा पूर्ण तालुक्याच्या वतीने त्यांना पाठिंबा आहे आणि शेवटपर्यंत राहण्याचा मी शब्द ह्याच ठिकाणी दिलेला आहे. कारण ज्या पक्षामध्ये जर वागणूक चांगली मिळत नसेल त्या पक्षात राहण्याचा कोणता अधिकार आहे आणि तो निर्णय घेतलेला आहे पंडित शेठ पाटलांनी, तो योग्यच निर्णय घेतला आहे, त्याचं मी समर्थन करतो.
मी शेवटचा प्रश्न विचारतो, जास्त काही अ, ला- लांबवत नाही, कारण की ह्या कार्यकर्त्यांच्या फक्त भावना आहेत. तुमचं काय नाव?
धर्माजी हिरवे.
हिरवे साहेब, अ, तुम्ही काय सांगाल या पक्षप्रवेशाबद्दल?
अतिशय चांगल्या निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचा मी मनापासून स्वागत करतो. आणि जो हा निर्णय सोळा तारखेला जेव्हा यूट्यूब मार्फत जेव्हा प्रसिद्ध झाला किंवा लोकांना समजला तेव्हा आमच्या तळागाळातले जे कार्यकर्ते आहेत त्यांचे मला फोन यायला लागले. इकडे मिठागर असेल, सावले असेल, खामदे असेल, इकडे जमरूस काय आगरदांडा, इकडे राजपुरी मोहल्ला असेल, शिगरे असेल, आमचा वरचा पकडला धरला तर गोपाळवाड असेल, वाघरपटी असेल, मसाडी असेल, माझं गाव पारगान असेल, अशा लोकांचा फोन यायला लागला. अरे अचानक असं कसं झालं? बोललो तुम्हाला माहीत नाही की गेल्या बऱ्याच दिवसापासून की हा निर्णय शेठ घेणार होते, पण तो निर्णय आता जो घेतला तो योग्य आहे आणि बरोबर आहे. आपल्याला गेली पाच ते सात वर्ष आपल्याला कुठला निर्णय न्याय मिळत नव्हता, की कुठली विकास कामं होत नव्हती, ते आता ह्या माध्यमातून होती. आणि ह्या निर्णयाचा आदरणीय पंडित सेठ, पप्पू सेठ, सवाई सेठ, सवा भावनाताई आणि चित्राताई यांनी निर्णय घेतला. त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू आणि मुरुडमध्ये भारतीय जनता पार्टी पक्ष कसा वाढेल ह्याचा आम्ही ठामपणे काम चांगलं निष्ठेने करू आणि शेटना आमचा पाठिंबा आहे.
तर मित्रांनो, हे होते पंडित शेठ पाटील यांचे समर्थक. शेतकरी कामगार पक्षाला रामराम करून भारतीय जनता पार्टीमध्ये सोळा तारखेला ते गेल्यानंतर शेटनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय का घेतला त्यांच्याच कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे, मी काही वगैरे सांगितलेलं नाही. त्याच्यामुळं सोळा तारखेला ते गेल्यानंतर खंबीरपणे आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू, भारतीय जनता पार्टी वाढवू, शेकाप वाढवलं तसं असं त्यांचं मत होतं आणि त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू. मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. जर कामाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.